ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
उद्या रविवार दिनांक वीस रोजी बावीस रोजी सकाळी दहा वाजता आदरणीय श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले आपल्या सातारा जिल्ह्यात प्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी नीरा नदी पार केल्यानंतर सातारा जिल्ह्याच्या हद्दीत त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आपापली चारचाकी वाहने घेऊन या ठिकाणी येणार आहेत. या स्थळाची पाहणी करण्याकरता आलेलो होतो. तरी उद्या सकाळी बरोबर दहाच्या वाजता सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, माता भगिनी यांनी या ठिकाणी नीरा नदीच्या काठावर शिरवळच्या इथे उपस्थित राहावं असे त्यांना आवाहन.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.